Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास तुळशी मातेसंबंधी असणार आहे. तुळशी माता आपल्याला काही खास संकेत देत असते, मग ते सकारात्मकही असतात आणि नकारात्मकही असतात. त्यामुळे सकारात्मक आणि नकारात्मक संकेत कसे ओळखावे आणि ते कळाल्यानंतर आपण काय करायचं हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून बघा. सर्वप्रथम तुळस म्हटलं तर हिंदू धर्मामध्ये तुळशीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असं कोणीही नाही ज्याला तुळशीचं रोप ठाऊक नाही. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच आणि अजूनही जर तुमच्याकडे तुळस नसेल तर ती आवर्जून घेऊन यावी, कारण तुळस लावायला अगदी छोटीशी कुंडी लागते, छोटीशी जागा लागते, त्यामुळे ती लावणं फार अवघड नाही. आता ही तुळशी माता नेमकं आपल्याला काय संकेत देते, तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा संकेत असा की आपल्या घरात सुख समृद्धी नांदते, लक्ष्मी माता नांदते. हे कसं ओळखावं, तर तुमच्या घरातली तुळस ही अगदी टवटवीत बहरलेली असेल, छान तिला पानं आलेली असतील, हिरवीगार तुळस तुमच्या अंगणामध्ये असेल, दिमाखात जर ती तुळस अगदी उभी असेल तर 100% आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास आहे, देवदेवतांचा वास आपल्या घरामध्ये आहे आणि आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी ही तुळशी माताच आपल्याला मदत करत आहे. त्यामुळे तुमच्याही घरची तुळस अशी असेल तर तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा. त्यानंतरचा दुसरा शुभ संकेत म्हणजे की तुम्ही तुळस लावलेली आहे पण त्या तुळशीच्या अवतीभोवती आपोआप तुळशीची छोटी छोटी रोपटं उतरत आहे. आता अर्थात तुळशीला मंजिरी आल्यानंतर त्या खाली पडतात आणि रोपटं उगवतात, पण बऱ्याचदा असंही होतं की रोपटं उगवत नाही आणि तुमच्या इकडे जर ती रोपटं आपोआप उगवत असतील किंवा तुमच्या बगीच्यामध्ये जर तुळशीची रोपं आपोआप आलेली असतील तर तुम्ही समजावं की तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे किंवा तुमच्या धनामध्ये वाढ होणार आहे. आपण जे काही काम करतो, जो काही आपला व्यवसाय आहे त्यामध्ये जर प्रगती होणार असेल तर हे लक्षणं अनेकांच्या घरामध्ये दिसून येतात. तुम्हालाही जर असा संकेत मिळत असेल तर तुम्ही त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुळशी मातेचे आभार माना आणि तुळशी मातेची मनोभावे पूजा अर्चा करा. त्यानंतरचा तिसरा जो संकेत आहे तो असा की तुमच्या तुळशीवर जर वारंवार फुलपाखरू येऊन बसत असेल किंवा तुळशीच्या अवतीभोवती फुलपाखरू फिरत असेल तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. तुमच्याकडे धनलाभ होणार आहे किंवा तुम्ही जे काही कामधंदा करत आहात त्यामध्ये यश प्राप्त जर तुम्हाला होणार असेल किंवा घरामध्ये एखादा मंगल कार्य होणार असेल तरीही असा संकेत दिसून येतो. त्यामुळे आपल्या तुळशीकडे आवर्जून आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जर तुमच्या तुळशीच्या अवतीभोवती फुलपाखरू फिरत असेल तर हा एक शुभ संकेत समजावा आणि तुळशी मातेचे मनापासून आभार मानावे. त्यानंतरचा पुढचा जो संकेत आहे तो असा की तुमच्या तुळशीला मंजिरी येत असतील तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड स्वरूपात वास करणार आहे असा त्याचा अर्थ होतो. आता तुळशीला मंजिरी आल्यानंतर आपल्याला काही नियम आवर्जून पाळायचे असतात, ते आपण पुढे जाऊन जाणून घेणारच आहोत. पण मंजिरी आल्यानंतर हे मात्र नक्की की तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी वास करणार आहे. आता मंजिरी आल्यानंतर त्या मंजिरीचं काय करायचं, तर बघा, जेव्हा तुळशीला मंजिरी येतात तेव्हा लक्ष्मी मातेच्या डोक्यावर भार होत असतो असं म्हटलं जातं. आणि एकदा की लक्ष्मी मातेच्या डोक्यावर भार झाला की आपल्या डोक्यावरही कर्जाचा भार व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे ह्या मंजिरी आल्यानंतर आपल्याला 2-3 गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ती म्हणजे काय, तर मंजिरी थोड्या मोठ्या झाल्या की त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. लक्ष्मी मातेच्या डोक्यावर भार होऊ द्यायचा नाही. आता ह्या मंजिरी काढल्यानंतर त्याचं काय करायचं, तर बघा, मंजिरी काढण्यापूर्वी आपल्याला तुळशी मातेची परवानगी घ्यायची आहे. लगेचच आपल्याला त्या तोडून टाकायच्या नाही, तर तुळशी मातेला मनोभावे प्रार्थना करायची की तुझ्या ह्या मंजिरी मी तोडत आहे आणि विष्णू भगवानांना अर्पण करणार आहे. अशा पद्धतीने जर आपण तुळशी मातेला प्रार्थना केली तर नक्कीच ती त्याचा स्वीकार करेल आणि आपण ज्या मंजिरी तोडून विष्णू भगवानांना अर्पण करणार आहोत त्याने विष्णू भगवानांचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होण्यास मदत मिळणार आहे. कारण तुळस म्हटलं तर विष्णुप्रिय आहे आणि जर तुळशी मातेच्या मंजिरी जर आपण विष्णू भगवानांच्या चरणांवर अर्पण केल्या, कृष्णाला किंवा तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल तिथे जरी अर्पण केल्या तरीही चालणार आहे. पण मंजिरीचा हा छोटासा उपाय आपल्या अनेक अडचणी सोडवण्यास मदत करत असतो. त्यानंतर ह्या ज्या मंजिरी आहे त्याचा आपण एक उपाय करू शकतो, तो असा की एक लाल छोटासा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये ह्या मंजिरी बांधून गुंडाळून आपल्या तिजोरीत आपण हे ठेवू शकतो. याने देखील आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. आर्थिक तंगीतून सुटका होण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होत असतो. त्यानंतर या मंजिरीचा अजून एक उपयोग असा होतो की आपण जर दुसऱ्या कुंडीमध्ये ह्या मंजिरी टाकून दिला तर त्याने नवीन रोपटं येण्यासाठी मदत होते आणि आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा तुळस छानपैकी उगवते आणि आपल्या घराचं कल्याण करण्यासाठी हातभारही लावते. आता हे झाले सकारात्मक संकेत. तुम्हाला सकारात्मक संकेत समजले असतील तर नकारात्मक संकेत काय आहे हे आपण जाणून घेऊया. आता नकारात्मक संकेत फार नाही, अगदी दोनच आहे, पण कटाक्षाने आपण त्याकडे लक्ष दिलं तर ते तुमच्या लक्षात येईल की आपल्या बाबतीतही असं घडत आहे. आता सगळ्यात पहिला नकारात्मक संकेत म्हणजे आपल्या घरची तुळस सुकणे. बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरची तुळस सुकली की आपल्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात की अरे असं का झालं असेल, आता आपल्या घरावर काही संकट येणार आहे का, आणि मग ह्या विचाराने आपल्याला रात्र रात्र झोपही लागत नाही. पण अजिबात काळजी करण्याची गरज नाही. जर तुमच्या घराची तुळस सुकत असेल तर सर्वप्रथम आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण जेव्हा तुळशीला काही गोष्टी अर्पण करतो तेव्हा त्या कशा पद्धतीच्या करतो. जसं की हळद आहे. आता हळद तुळशीला अर्पण केलीच पाहिजे, त्याने विष्णू भगवान प्रसन्न होतात. पण जरी ही हळद शुद्ध नसेल किंवा त्यामध्ये केमिकल जर मिक्स केलेलं असेल तर त्याचा विपरीत परिणाम तुळशीवर 100% होणार आहे आणि आपली तुळस सुकणारच आहे. त्यामुळे यामध्ये सकारात्मकता नकारात्मकता बघण्याची गरज नाही, तर त्या ठिकाणी आपली चुकी आहे. त्यामुळे ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे की आपण तुळशी मातेला अर्पण करताना त्या गोष्टी किती शुद्धतेच्या वापरतो हे तपासून पाहिलं पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही तुळशीच्या मातीमध्ये धूप किंवा अगरबत्ती खोचून देत असाल तर त्याची देखील जी रक्षा आहे ती आपोआप त्या मातीत पडते आणि त्यामध्येही जर केमिकल असेल तर त्याचा विपरीत परिणाम तुळशीवर होणार आहे आणि ती तुळस सुकणारच आहे. त्यामुळे मनात कुठलीही शंका न आणता सर्वप्रथम तुम्ही हे तपासून पहा की आपण नेमकं तुळशी मातेची सेवा करताना किंवा पूजा अर्चा करताना कुठल्या गोष्टी वापरत आहोत. जर तुम्हाला धूप दीप लावायचा आहे तर ते तुळशीच्या थोडंसं अंतरावर लावा, अगदीच त्या मातीमध्ये लावू नका किंवा तुळशीच्या अगदी जवळ लावू नका, जेणेकरून आपल्या तुळशीवर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. अशा पद्धतीने जर काळजी घेतली तर तुमची तुळस सुकणार नाही. पण सगळी काळजी घेऊनही जर तुमची तुळस सुकत असेल तर हा एक नकारात्मक संकेत आहे. आता नकारात्मक संकेत म्हणजे काय, तर तुमच्या घरावर कुठलं संकट येणार आहे का, तर नाही, तुमच्या घरावर संकट येणार नाही. तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरावर येणारं खूप मोठं संकट किंवा तुमच्या घरावर येणारं जे काही संकट आहे ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलेलं आहे आणि म्हणून ती जळालेली आहे. आता तुळशी मातेने जर ती आपलं संकट तिच्यावर घेतलेलं आहे तर ते संकट आपल्यापर्यंत पोहोचणारच नाही, कारण आपल्या दारामध्ये तुळस यासाठीच लावली जाते की कुठलंही संकट, कुठलीही वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करू नये. त्यामुळे जर तुमची तुळस सुकली असेल तर नक्कीच तुमच्या घरातलं संकट जे आहे ते टळलेलं आहे आणि तुळशी मातेने तिच्यावर घेतलेलं आहे. आता ही जी सुकलेली तुळस आहे तिचं काय करायचं, तर तिचे मनापासून आभार मानायचे की आमचं संकट तू तुझ्यावर घेतलं. त्यानंतर ती जी सुकलेली तुळस आहे ती काढून टाकायची, ती इकडे तिकडे फेकून न देता ती छान उन्हामध्ये सुकवायची आणि त्याची पावडर बनवायची आणि ही जी पावडर आहे ती आपल्या कपाळी दररोज लावायची किंवा अगदी चिमूटभर आपल्या जिभेवर ठेवली तरीही चालणार आहे. कारण तुळशी माता म्हटलं तर तुळशी मातेच्या काड्या म्हणू द्या, मंजिरी म्हणा किंवा पानं म्हणा, सगळं काही आरोग्याच्या दृष्टीने खूप लाभदायी मानलेलं आहे. त्यामुळे आपण अशा पद्धतीने त्याचा वापर करू शकतो. आणि त्या जागी नवीन रोपटं आणून आपल्याला लावायचं आहे आणि तिची छानपैकी काळजी देखील घ्यायची आहे. त्यानंतर दुसरा जो नकारात्मक संकेत आहे तो असा की तुळशीची पानं गळतात. आता या ठिकाणी देखील आपल्याला एक गोष्ट बघायची आहे, वातावरणानुसार किंवा निसर्गाच्या नियमानुसार काही काळ झाडाची जी पानं आहे ती गळून जातात. आता जुनी पानं गळाली नाही तर नवीन पानं येणार नाही, हा नियम तर आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. त्यामुळे मनामध्ये कुठलीही शंका आणायची नाही. जर पानं गळत असतील तर ती पानं गोळा करायची आणि तुळशीच्याच मातीमध्ये टाकून द्यायची, इकडे तिकडे फेकायची नाही किंवा आपल्या पायंदळ येतील अशा पद्धतीने ती ठेवायची नाही. फक्त ती गोळा करायची आणि मातीमध्ये मिसळून द्यायची. त्याने एक प्रकारचं आपल्या तुळशीला खतही मिळणार आहे आणि त्या तुळशी मातेचा आपल्याकडून अपमान देखील होणार नाही. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी तुळशी मातेसंबंधी तुम्हाला 6-7 नियम सांगितलेले आहे किंवा 6-7 संकेत सांगितलेले आहे. त्यामध्ये सकारात्मकही आहे आणि नकारात्मकही आहे. आता तुमच्या घरामध्ये कुठले संकेत तुम्हाला मिळत आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळालं असेल. तर सुकली जरी असेल तुमची तुळस तरीही मनामध्ये शंका आणू नका, तुळशी मातेची माफी मागा आणि त्या ठिकाणी नवीन रोपटं आणून तुम्ही लावू शकता. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.